नमस्कार मंडळी, हिंदू बंधू व भगिनींना माझा नमस्कार. मी सचिन, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ नाही घेता माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आयुष्यामध्ये प्रगती करून श्रीमंत व्हायचं जर असेल तर या ठिकाणी राहणं टाळावं. तर Chanakya Niti यांच्या मते माणूस चुकीच्या ठिकाणी राहतो म्हणून तो आयुष्यभर गरीब राहतो. एखाद्या व्यक्तीच्या दारिद्र्याचे एक कारण देखील असू शकते. अशा चाणक्य अशा ठिकाणी किंवा अशा ठिकाणाविषयी सांगतात की जिथे रहिवासी कधीच प्रगती करू शकत नाहीत. आचार्य चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्य हे समकालीन होते. चाणक्य यांच्यामुळे मगध राजा चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केली. आजच्या काळातही चाणक्य यांच्या धोरणाचे पालन केले जाते. चाणक्य हे प्रखर बुद्धिमत्ता, अर्थतज्ञ, कुशल राजकारणी आणि मुत्सद्दी म्हणून जगभरात ओळख होती. आजही चाणक्य यांची नीती आणि महान संदेश जगभर प्रसिद्ध आहेत. जीवन सुखी आणि यशस्वी करणे, समाजात स्थान मिळवणे यासाठी चाणक्य धोरणे अत्यंत उपयुक्त ठरतात. मंडळी, आचार्य चाणक्य हे नेहमी श्रीमंत होऊन प्रगती करण्याविषयी सांगतात. चाणक्य यांच्या मते माणूस चुकीच्या ठिकाणी राहतो म्हणून तो आयुष्यभर गरीब राहतो. एखाद्या व्यक्तीच्या दारिद्र्याचे कारण एक देखील असंही असू शकते की तो चुकीच्या ठिकाणी राहू शकतो. चाणक्य अशा ठिकाणाविषयी सांगतात जिथे रहिवासी कधीच प्रगती करू शकत नाहीत. जाणून घेऊया त्या कोणत्या ठिकाणाबद्दल ते चाणक्य काय बोलले आहेत. मंडळी, या ठिकाणी राहण्याची प्रगती थांबते. चाणक्य यांच्या मते तुम्ही जिथे राहता त्यांच्या आजूबाजूला व्यवसाय नसेल तर अशा ठिकाणी राहू नये. अशा ठिकाणी राहण्याचे आयुष्य गरिबीत व्यतीत करावं लागते. जर तुमचे घर अशा ठिकाणी असेल जिथे वेद जाणणारा ब्राह्मण नसेल तर अशा ठिकाणी राहू नये, कारण धर्माचे रक्षण ब्राह्मणांनीच केले आहे. त्यामुळे अशी जागा सोडून द्यायला हवी. पाण्याविषयी एक म्हणणं आहे, पाणी हेच जीवन आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी नदी, तलाव, विहीर वगैरे नाही अशा ठिकाणी राहू नका. अशा ठिकाणी राहणे अवघड होऊन बसते. त्यामुळे हे एक कारण बनतं आयुष्यात श्रीमंत राहण्यासाठी किंवा होण्यासाठी. आपल्या घराभोवती डॉक्टर किंवा डॉक्टर नसल्यास तेथे राहणे चांगले नाही, कारण रोग, अपघात, ताप यासारखे असाध्य आजार बरे करण्यासाठी उपचारांची गरज असते.
जी डॉक्टरांशिवाय शक्य नाही. त्यामुळे जिथे औषधांचा तुटवडा आहे तिथे राहणे हितकारक नाही. मंडळी, आचार्य चाणक्य यांच्याबद्दल तुमची काही मत आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.